अहिल्यानगरच्या शेवगाव इथं मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात तसं निवेदन दिलंय. समाज माध्यमांवर बेकायदेशीररित्या चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणं तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी एकेरी भाषेत बोलून त्यांच्यावर खालच्या स्तरावर टीका केल्यानं अरुण मुंडे आणि समर्थक आक्रमक झाले आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अरुण मुंडे यांनी केली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधा- विरोधामध्ये जरांगे पाटलांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळं आज आम्ही त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये अ, गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. दोन तीन दिवसापासून आम्ही टीव्हीच्या माध्यमातून वक्तव्य पाहतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकेरी बोलणं, त्यांच्या तोंडाला लकवा झाला का, त्यांना पॅरालिस झाला का, त्यांच्यावर पोहून घेऊ, रस्त्यावर चलून देणार नाही, एकदम एकेरी पद्धतीने अं, बोलायचं काम चालू आहे. आज गेले पंचवीस वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मु- देवेंद्र फडणवीस साहेबांना आदर्श मानून किंवा चांगला नेता कार्यकर्ता कसा असतो हे आम्ही महाराष्ट्रातून त्यांच्याकडे पाहून शिकतो आणि अशा नेत्यावर अशा खालच्या थरावर भाषा करणं हे काही योग्य नाही. जरांगे पाटलांनी बोलण्याची तारतम्य पाळावं एवढीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. समाजा माध्यमामध्ये आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरांगे पाटील करीत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांवर केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने मी पोहून घेऊ, तुमची लायकी नाही पोहून घेण्याची, तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य फडणवीस साहेबांच्या बद्दल करतात त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दुसरी गोष्ट, तुमच्यावर कारवाई व्हावा ही भूमिका आमची आहे आणि निश्चित प्रशासन कारवाई करेल.